डाउनी मिल्ड्यू हा विनाशकारी रोग आहे. द्राक्षाच्या पानांवर आणि फळांवर याचा संसर्ग होतो. या रोगावर उपचार न केल्यास पिकाचे मोठे नुकसान होऊ शकते. Orondis Ultra हे द्राक्ष पिकावरील डाउनी मिल्ड्यू नियंत्रणासाठी नाविन्यपूर्ण बुरशीनाशक आहे. 5 तासांच्या आत 90% Orondis Ultra पानाच्या मेणाचा थर आणि पानांच्या ऊतींमध्ये बसते. डाउनी मिल्ड्यू पासून दीर्घकाळासाठी नियंत्रण देते. पावसात धुवून जात नाही. रोगाचे बीजाणू वारा आणि पावसामुळे पसरतात. रोगाचा प्रसार होण्यापूर्वी दोन शक्तिशाली कार्यप्रणाली एकाच वेळेस काम करतात. Orondis Ultra नवीन दुहेरी कार्यप्रणालीमध्ये काम करते. प्रथम, ते प्लायमाच्या भिंतींमधील लिपिड हालचाली खंडित करते. त्याच वेळी, कृतीची दुसरी पद्धत वेगळ्या पद्धतीने कार्य करते. हे ऊतीच्या भिंतीस दुरुस्ती होण्यापासून प्रतिबंधित करते. Orondis Ultra प्रतिबंधात्मक वापरल्यास बुरशीपासून लांब काळापर्यंत नियंत्रण प्रदान करते. ओरॉन्डिस अल्ट्राच्या एक्रोपेटल आणि ट्रान्सलामिनार कार्यप्रणाली वाढत्या पानांचे संरक्षण करण्यास मदत करतात. Orondis Ultra पावसात धुवून जात नाही. छाप अशी की जग पाहिल. Orondis Ultra डाउनी मिल्ड्यू विशेषज्ञ.